जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात जो काही फेज टू आहे तर त्या फेज टू संदर्भात जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही आपल्याला माहिती आहे की वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सध्या या ठिकाणी जे व्यवस्थापनांना सूचनापत्र इथं जाहीर करण्यात आलं होतं तर त्यानुसार जी कार्यवाही असेल तर ती रिक्त पदे भरण्यासंदर्भात पवित्र पोर्टलवर जाहिरातीविषयक ज्या प्रक्रिया असेल तर त्या करण्याच्या सूचना इथं देण्यात आल्या आहे. परंतु मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की ज्या संस्थेच्या सध्या बघा बिंदू नामावली सध्या या ठिकाणी अपडेट नसेल तर ती बिंदू नामावली अपडेट करण्याच्या ज्या सूचना आहेत तर त्या सूचना देण्यात आल्या आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्हा परिषदला जे काही कॅम्प आहे बिंदू नामावली अपडेट संदर्भात तर ते देखील सध्या आयोजित करण्यात आले. अनुषंगाने जे पत्र असेल तर ते पत्रानुसार सध्या जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या इथे होत आहे. परंतु ज्या सध्या संस्थेच्या ह्या ठिकाणी एक प्रकारे पवित्र पोर्टलवर जे नोंदणी आहे तर ती नोंदणीला सध्या बघा त्या ठिकाणी गती अजून देखील सध्या आलेली नाही. जवळपास ज्या संस्थांच्या बिंदू नामावली सध्या अपडेट आहे तर त्या संस्थेची जी पवित्र प्रणालीवर जाहिरातीसाठी बघा नोंदणी झालेली आहे. परंतु ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी आपल्याला माहिती आहे की संस्थेमध्ये ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी आपल्याला त्या ठिकाणी कमी प्रमाणात पाहायला एक प्रकारे ह्या ठिकाणी मिळत आहे. त्या अनुषंगाने ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी जिल्हा परिषदच्या आहे तर त्या जिल्हा परिषदच्या वेकेन्सी आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळेल. परंतु ज्या संस्थेच्या खाजगी अनुदानित संस्था आहे तर त्यांच्या वेकेन्सी एक प्रकारे ह्या ठिकाणी काही जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळत आहे तर काही जिल्हा परिषदमध्ये अगदी नगण्य सध्या पाहायला मिळत आहे. तर ज्या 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 ठिकाणी जाहिरात जी आहे तर त्या जाहिरात सध्या बघा अपलोड करण्यासंदर्भात ज्या सूचना दिल्या आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या ह्या ठिकाणी पूर्वी ज्या सध्या प्रमाणित केलेली बिंदू नामावलीमध्ये एस ई बी सी जो काही प्रवर्ग आहे तर त्या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्याने व्यवस्थापनास बिंदू नामावली जी अद्ययावत करून दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस नंतर प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे अशा पद्धतीने सूचना होती. त्यानुसार जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही प्रत्येक खाजगी अनुदानित संस्थेमध्ये सध्या होत आहे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरातीला उशीर ह्या ठिकाणी एक प्रकारे होत आहे. तर आता जो काही उशीर आहे तर तो उशीर सध्या बघा ह्या ठिकाणी जास्त वेळ होणार नाही, कारण ज्या प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या बघा इथं सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने ज्या पवित्र प्रणालीवर सध्या बघा वेगवेगळ्या आस्थापनाच्या जाहिराती असेल किंवा ज्या काही रिक्त पदांसंदर्भात जाहिराती देण्याच्या नोंदी आहे तर त्या नोंदी सध्या बघा सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जिल्हा परिषद जी हिंगोली आहे तर त्या हिंगोली जिल्हा परिषदच्या सध्या पवित्र प्रणालीवर जाहिराती देण्यासंदर्भात सध्या ज्या नोंदणी झालेल्या संस्था आहेत तर त्या संस्था इथं जवळपास बघा एकोणपन्नास ते पन्नास संस्था सध्या बघा नोंदणी ह्या ठिकाणी झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या ज्या काही जिल्हा परिषद हिंगोली संदर्भात इथं जे नावं दिसत आहे तर ह्या संस्थेच्या ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी सध्या पवित्र प्रणालीवर आपल्याला पाहायला एकंदरीत ह्या ठिकाणी मिळू शकतात. परंतु ज्या वेकेन्सी आहे तर सांगितल्याप्रमाणे ज्या वेकेन्सी सध्या बघा पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथं बघा पाहायला मिळत नाही. तर काही जिल्हा परिषदमध्ये ज्या वेकन्सी आहे तर त्या वेकन्सी त्या ठिकाणी पाहायला मिळतात, परंतु काही जिल्हा परिषदमध्ये खाजगी अनुदानित संस्थेमध्ये ज्या वेकन्सी आहे तर त्या वेकन्सी अगदी कमी प्रमाणात सध्या पाहायला मिळतात. तर त्या अनुषंगाने इथं जे काही जिल्हा परिषद सांगली आहे तर त्याच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या संस्था आहेत तर त्यांच्यामध्ये वेकन्सी आपल्याला अगदी कमी प्रमाणात सध्या पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. त्या अनुषंगाने वेकन्सी सध्या इथं येऊ शकते. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही ब्लॉक असेल, संस्था कोड असेल, संस्थेचं नाव आहे, बरोबर. त्यानंतर जे काही ॲड्रेस असेल स्कूलचं तर त्या पद्धतीने इथे मॅनेजमेंट असेल, बरोबर. तर त्या संदर्भात इथं संपूर्ण माहिती इथं देण्यात आली. त्या अनुषंगाने ह्या ज्या काही संस्था दिसत आहे आता इथं डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे संदर्भात आहे. त्यानंतर श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरची आहे. तर ह्या ज्या संस्था आहे तर ह्या संस्था सध्या पवित्र प्रणालीवर शिक्षक भरती दोन हजार चोवीस पंचवीस रिक्त पदे असणाऱ्या शाळांची यादी या ठिकाणी बघा अशा पद्धतीने देण्यात आले आणि यांनी जे काही मुख्याध्यापक आहे तर त्यांना हजर राहणे संदर्भात सूचना देखील देण्यात आली. तर इथं पहिल्या क्रमांकाची जर संस्था आपण इथं घेतली तर ती डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे आहे. त्यानंतर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरची आहे, बरोबर. म्हणजे हे हे जे संस्था आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला वेकन्सी पाहायला मिळते, परंतु इतर ज्या संस्था आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला कमी प्रमाणात वेकन्सी पाहायला मिळते. पुढची संस्था जर असेल तर ही बघा the new education society Kolhapur संदर्भात आहे. त्यानंतर पुढच्या संस्था ज्या संस्था आहे तर त्या संस्था बघा जीवन शिक्षण संस्था असेल किंवा मग ह्या ठिकाणी पुढची संस्था आहे श्री ह्या ठिकाणी बघा एज्युकेशन सोसायटी, त्यानंतर मॉडर्न एज्युकेशन सोसायटी, अशा पद्धतीने ह्या जवळपास ज्या वेकन्सी संदर्भात ज्या सध्या बघा संस्था आहे तर एकंदरीत जवळपास किती संस्था आहे तर ह्या ठिकाणी लास्ट जो आहे एकोणपन्नास ज्या संस्था आहे तर एकोणपन्नास संस्थांनी सध्या पवित्र प्रणालीवर जाहिरात देण्यासंदर्भात या ठिकाणी नोंदणी जी आहे तर ती नोंदणी सध्या या ठिकाणी केलेली आहे. तर इतर ज्या काही जिल्हा परिषदच्या आहे तर त्या देखील संस्था सध्या बघा पवित्र प्रणालीवर लवकरात लवकर इथं नोंदणी होणार, परंतु ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी एक प्रकारे आपल्याला नगण्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर जास्तीत जास्त जी काही पदं असेल तर ती पदं या ठिकाणी बघा जर येईल तर ते महानगरपालिका किंवा मग जिल्हा परिषदची ही जी पदं आहे तर ही पदं सध्या आपल्याला पाहायला मिळतील, कारण त्यांच्यामध्ये ऑलरेडी दहा टक्के जी काही पदं कपात झालेली आहे ती पदं आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर रिक्त अपात्र गैरहजरची पदं आहे ती पदं सध्या बघा पाहायला मिळतील, बरोबर. त्यानंतर हे जे काही नवीन सध्या जाहिरात येत आहे संस्थेच्या तर त्या जाहिराती देखील सध्या आपल्याला पाहायला मिळतील. त्या अनुषंगाने ह्या ज्या आता नोंदणी आहे तर ह्या नोंदणी सध्या सुरुवात झाली आहे. तर अजून जो काही चालू महिना असेल फेब्रुवारी तर हा महिना सध्या जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात जो काही ह्या ठिकाणी वेळ मे बी लागू शकतो, कारण ह्याच्यामध्ये परत अजून मुदतवाढ ह्या ठिकाणी एक ते दोनदा सध्या त्यांना मिळू शकते. त्या अनुषंगाने फेज टूची आहे फेज टू पदभरती, तर ती पदभरती सध्या थोडी या ठिकाणी बघा आपल्याला थोडं उशिरा पाहायला एकंदरीत इथं मिळू शकतं. तरी देखील लवकरात लवकर कशा पद्धतीने पुढील कार्यवाही सध्या बघा या ठिकाणी सुरुवात होईल त्या अनुषंगाने जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सध्या सुरू आहे. परंतु मध्यंतरी जे काही बिंदू नामावली असेल, शिक्षकांचं समायोजन असेल, त्यानंतर ज्या वर्किंग पोस्ट असेल किंवा मग इतर वॅकंट पोस्ट असेल, एस बी सी आरक्षणासंदर्भात असेल इत्यादी ज्या काही गोष्टी सध्या मध्यंतरी आले तर त्याच्यामध्ये जो काही वेळ आहे तर तो वेळ सध्या बघा त्याच्यामध्ये सध्या जात आहे. तरी देखील लवकरात लवकर पवित्र प्रणालीवर ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात त्या पद्धतीने सूचना आणि जे सध्या बघा त्या ठिकाणी टीम जी आहे तर ती सध्या काम करत आहे. तर आशा करूया लवकरात लवकर पवित्र प्रणालीवर जाहिराती जास्तीत जास्त संख्येच्या सध्या बघा वेकेन्सी अपलोड हो आणि लवकरात लवकर फेज टूची जी काही एडिट टॅब असेल तर तो लवकरात लवकर उमेदवारांना उपलब्ध हो, हेच आपण या ठिकाणी एक आशा व्यक्त करूया. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.